झालं आहे की आज आमचा जो विरोधी पक्षाचा गेल्या गुरुवारी असलेला दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव हा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव आज तिसऱ्या मंगळवारी तिसऱ्या गुरुवारी चर्चेला आला चर्चेला आला नेहमी अध्यक्ष खूप आम्हाला उपदेशाचे धडे देत असतात अध्यक्ष आम्हाला खूप अशा सौजन्याच्या गोष्टी सांगत असतात आणि खास करून ते मला उपदेशून बोलत असतात की भास्करराव ऐकायला शिका ऐकायला शिका परंतु हेच अध्यक्ष दुसरी लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपला कसा कोरडा पाषाण आहे त्याचं प्रत्यंतर आणि त्याचा अनुभव आज संपूर्ण महाराष्ट्राला आला असेल दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव हा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातला आम्ही घेतला होता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उत्तर देत होते उत्तर देत असताना एकही शब्दामध्ये न बोलताना आम्ही शांतपणे बसून होतो मी होतो मी शांतपणे बसून होतो आदित्य जेनी त्या ठिकाणी मला सांगून गेले होते की त्यांची वरती एक मीटिंग होती मी मीटिंग आठवले की ताबडतोब खाली येतो आणि म्हणून ते मीटिंगला गेले होते ते काय ऐकायला बसले नव्हते त्याच्यातलं वागणं अधिकृत मीटिंग आहे आणि म्हणून मी ऐकायला बसलो पूर्णपणे भाषण ऐकलं खरं तर हे दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर भाषण नव्हतं तुम्हाला लोकांना तांत्रिक मुद्दे ऐकण्यामध्ये इंटरेस्ट नाही मला माहिती आहे पण हे ऐकलं पाहिजे एकशे एकशे एकचा एक प्रस्ताव जसा एखाद्या भागापुरेसा असतो आणि त्याच्यावर एखादा मंत्री उत्तर देतो तशा पद्धतीनं या मंत्र्यांनी उत्तर दिलं महाराष्ट्राच्या बाहेर परभणीचा विषय होता ठाण्याचा था विषय होता त्या ठिकाणी असंघटित कामगार बोर्डाचा विषय होता शिक्षणापासून अंगणवाड्यांचा विषय होता तिथं बांधकामचा विषय होता तिथं पाणी योजनांचा विषय होता त्याला कुठंही कुठंही कुठेही उपमुख्यमंत्र्यांनी टच केलं नाही आणि केवळ आणि केवळ राजकारण आणि तेही खोटं खोटं आणि खोटं आणि म्हणून ते मी शांतपणे ऐकून घेतलं आणि आमचा विरोधी पक्षाचा अधिकार आहे की राईट ऑफ रिप्लाय द्यायचा अध्यक्षांनी मी उभा राहिलो माझ्या समजा आदित्यजी नसतील मला संधी द्यायची नव्हती तर अध्यक्षांनी हे सौजन्य दाखवायला पाहिजे होतं की भास्करराव तुम्ही तुम्ही का, का उभे राहत ते मला कळू दे एवढे अध्यक्ष अंतर्ज्ञानी आहेत अध्यक्षांना आमच्या मनातलं काय ते कळतं आणि म्हणून त्यांनी मी राईट ऑफ रिप्लाय मागितला ही गोष्ट खरी आहे पण त्यांनी माझा नाकारला पाहिजे होता परंतु अशा प्रस्तावावर सदस्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे आणि म्हणून मी प्रश्न विचारले असते मला त्यांनी सांगायला पाहिजे की राईट ऑफ रिप्लाय देऊ शकत नाही प्रश्न विचारा पण अध्यक्ष म्हणजे स्वतःला सरकार समजतात आम्ही प्रश्न सरकारला विचारतो पण हे अध्यक्ष केवळ आणि केवळ सरकार म्हणून त्या ठिकाणी प्रत्यक्षाने वागत असतात हे अध्यक्ष कस्टोडियन म्हणून आमच्या हक्काचं रक्षण करण्याच्याऐवजी आपण कसं सरकारला प्रत्यक्षाने वाचवतोय हे दाखवून धन्यता मिळवण्यामध्ये अध्यक्ष स्वतःला सहन समजतात मला माहीत आहे की या विषयावर माझ्यावर हक्कभंग कोणतरी आणेल आणलापर्यंत हरकत नाही परंतु महाराष्ट्राच्या विधिमंडळाची संपूर्ण परंपरा ह्या अध्यक्षांनी धुळीस मिळवलेली आहे आणि म्हणून माझं म्हणणं अध्यक्षांना की आपण या विधान भवनाला आता लक्षवेधी भवन नाव द्या लक्षवेधी भवन नाव द्या आपण त्या ठिकाणी सभागृहातल्या कामकाजाला तिथं कुठलाही मुद्दा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मंडळ म्हणून त्या ठिकाणी जाहीर करा अशा पद्धतीचं चुकीचं कामकाज हे सातत्यानं का अध्यक्ष लावतात काय आम्हाला प्रश्न विचारायचे होते काय एकनाथराव म्हणाले एकनाथराव म्हणाले की कोरोनाच्या काळामध्ये खिचडीमध्ये घोटाळा केला खिचडीमध्ये घोटाळा करण्याचा ज्याचं कॉन्ट्रॅक्ट ज्याच्या नावावर हो आहे तो त्या ठिकाणी संजय माशेलकर हा आता एकनाथराव शिंदे यांच्या पक्षामध्ये आहे स्वतःच्या खात्यात आहे आणि त्यांच्या खात्यात आहे आणि तो त्यांचा पदाधिकारी आहे त्या माणसावर कुठली कारवाई नाही तर आमचा सचिव माझ्या तालुक्यातला एक सदग्रस्त आमचा सुरज चव्हाण याला चौदा महिने जेलमध्ये टाकलं आमच्या अंगाची राही होते आमचा जीव जळतो पण संधी मिळत नाही आज संधी मिळली होती हे खोटं बोलतात दुसरी गोष्ट हे काय फुशारच्या का मारतात अटल सेतू आम्ही बांधला अटल सेतू यांच्या कारकिर्दीमध्ये झाला एकोणीशे त्रेसष्ट सालापासून अटल सेतूचा या ठिकाणी इतिहास आहे का काय तुमची लायकी आहे काय तुमचं याच्यामध्ये कर्तृत्व आहे तुम्ही या ठिकाणी कोस्टल रोड आदो वरळी सी लिंक बांधला म्हणून सांगता हे तुम्ही बांधला तुमच्या याच्यामध्ये कर्तृत्व काय या ठिकाणी तुम्ही मेट्रो आम्ही आणले म्हणून सांगता हा भास्कर जाधव या मेट्रोमध्ये पहिल्या फेजला नगर विकास राज्यमंत्री म्हणून सही करणारा मी आहे कुठं होतात तुम्ही तुम्ही होतात कुठं ही कंटिन्युअस प्रोसेस आहे तुम्ही याबद्दल क्रेडिट घ्यायला हरकत नाही पण उठसूड उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर आरोप करायचे त्यांनी काय केलं नाही अरे लादा वाटला पाहिजेत तुम्हाला दोन हजार चौदापासून तुम्हीच मंत्रिमंडळामध्ये आहात हे आज मला महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये मला विचारायचं होतं उठसूट तुम्ही त्यांना जबाबदार धरता दोन हजार चौदापासून तुम्ही मंत्रिमंडळात आहात दोन हजार एकोणीस पासून आज तागायत तुम्ही नगर विकास खात्याचे मंत्री आहात तुमची ही जबाबदारी आहे ना तर कोणाची जबाबदारी आहे अध्यक्ष यांना पाठीशी सातत्यानं घालतात आणि म्हणून जे सांगत होते मुख्यमंत्री की त्या ठिकाणी आम्ही गिरणी कामगारांना पण घर देणार तो चार दिवसापूर्वी आझाद मैदानावर गिरणी कामगारांनी मोर्चा काढला त्यांनी एक जीआर दाखवला की त्यांना घरं दिलेली जात आहेत की कर्जत तालुक्यामध्ये वांगणे आणि शेलू गावामध्ये वांगणे आणि शेलू मध्ये आणि त्या आळा मध्ये लिहिलेलं आहे की तुम्ही घरं नाकारली तर तुमचा हक्क जाईल आणि एक काय खोटं सांगतात सभागृहामध्ये चड्डाची चड्डी आणि अध्यक्षांना अध्यक्षांची ही भूमिका आहे की आम्ही एक खोटं ऐकून घ्यावं आम्ही ऐकून घेतलं पण त्याच्यावर काही प्रश्न विचारू नये हे अध्यक्षांना म्हणायचं आहे आणि म्हणून अध्यक्षांना सुद्धा अदानीला वाचवायचं आहे मी एक्साईड झालेलो नाही माझा बीपी हाय झालेला नाही पण अध्यक्षांनी संपूर्ण सभागृहाची गरिमा ही धुळीस मिळवलेली आहे हा डायरेक्ट माझा अध्यक्षावर आरोप आहे डायरेक्ट आरोप आहे अध्यक्ष दू आहेत भेटल्यानंतर वेगळं बोलतात आणि उत्सव वेगळं त्या ठिकाणी वागतात आणि म्हणून असंघटित कामगारांचा विषय निघाला नाही परभणीचा विषय निघाला नाही फक्त मुंबई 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 अरे तुमच्या हातात तुमचं खातच तुमचं आहे ना काय मेहरबानी का करता काय मेहरबानी करता कुठसूट तुम्ही त्या ठिकाणी जा आज जवळजवळ अकरा वर्षे सतत तुम्ही मंत्रिमंडळामध्ये कायमात तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झालात तुम्ही उपमुख्यमंत्री झालात दोन वर्षाच्या कालावधीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे फक्त मुख्यमंत्री झाले त्यावेळेला कोरोनाचं संकट होतं त्या संकटामध्ये तुम्ही पण होतात ना मग त्यांनी काम केले नाही मग तुम्ही काय करत होता प्रत्येक वेळी हे मंत्री प्रश्न विचारतात आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो बीडीडीच्या बीपीटीची जी चाळ आहे बीडीडीच्या ते मध्ये त्यांना विकास करण्याकरता म्हणून काही प्रश्न आम्हाला विचारायचे होते रेल्वेच्या बाजूला ज्या झोपड्या आहेत त्यांना केंद्र सरकार जागा देत नाहीत ते मला काही प्रश्न विचारायचे होते असंघटित कामगार योजनेमध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे या संदर्भामध्ये सरकारला मला प्रश्न विचारायचे होते बीएम सोहेत हा प्रकल्प तु, तुमच्या कारकिर्दीमध्ये आला काय सो मोनोरेल हा अटल सेतू तुमच्या कारकिर्दीमध्ये आलेला नाही वरळी लोक तुमच्या कामा आलेला नाही दुसरी गोष्ट नवी मुंबई एअरपोर्ट काय तुमचं कर्तृत्व तु? काय तुमचं कर्तृत्व तु? काय तु? नगरविकास राज्यमंत्री असताना नगर नगरविकास राज्यमंत्री असताना त्या ठिकाणी तानाजी सत्रे म्हणून मराठी एमडी त्या ठिकाणी होते आणि मी राज्यमंत्री होतो तिथं लोकांचा विरोध दोन्ही मराठी माणसं आपली आलेत या भावनेतून जाऊन लोकांना समजवण्याचं आम्ही काम केलं तुम्ही काय केलं तुम्ही नुसत्या बॅगा घेऊन सुर्यात गुवाहाटी या भागामध्ये गेलात आणि त्यांना समर्थन अध्यक्ष करतात आज माझा राग अध्यक्षांच्यावर हो आहे आम्ही शांतपणे ऐकून घेतलं आणि म्हणून पुणे पुणे आता मिसिंग लिंकचा उल्लेख त्यांनी केला अरे केला खरोखर आहे पण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंमुळे एकोणीशे पंच्याण्णव साली युतीचं सरकार होतं त्यावेळेला मुंबई पुणे रस्ता त्या काळात झाला ही कंटिन्युअस प्रोसेस आहे त्यानंतर पुढचा एखादा टप्पा तुम्ही तर काय मेहरबानी केलीत काय आणि म्हणून मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की बीएसटीचं आमच्या आदित्यजींनी पाच हजार रुपये बीएसटीच्या लोकांना मदत करण्याकरता सांगितलं त्याच्यावर तुम्ही बोलायला तयार नाही अदानीच्या विषयावर गोलगोल भलगोल भलगोल फक्त धारावीची लोक त्या ठिकाणी चांगल्या घरात राहू नये काय हे नाही काय ते नाही काय मला वाटत नाही नगरविकास मंत्र्यांना चर्चेमध्ये घेतलं असेल मुख्यमंत्र्यांनी अदानी घेतलेलाच नसेल आणि म्हणून काही प्रश्न हे स्थायी माहिती सातत्यानं महाराष्ट्राच्या समोर खोटी येत होती ती कुठेतरी सत्य काय ही सांगण्याची संधी आमची आज अध्यक्षांनी राहून घेतली आणि म्हणून अध्यक्ष आम्ही जेव्हा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय करतो त्यावेळेला आम्हाला उत्तर अध्यक्षांकडून अपेक्षित नसतं आम्हाला सरकारकडून उत्तर अपेक्षित असतं कारण आम्ही सरकारकडून उत्तर मागत असतो अध्यक्ष महोदयाने ऍड्रेस करण्याची प्रथा आहे म्हणून आम्ही त्यांना प्रथा करत असतो आणि म्हणून अध्यक्षांनी सरकारला आता बरखास्त करावं स्वतःच बसावं आणि प्रश्नाला उत्तरं द्यावी दुसऱ्याला तत्वज्ञान सांगणारे अध्यक्ष ऐकून घ्या ऐकून घ्या ऐकून घ्या आम्ही शांतपणे नव इच्छा असताना सुद्धा एवढं तर माझ्याकडे संयम नाही पण मी म्हणून ऐकून घेतलं आणि म्हणून ज्या ठिकाणी आज जे जा झालंय ते उभ्या महाराष्ट्रानं बघितलं हे तुमच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सांगण्याकरता आहोत जरा एक म्हणते असं आहे की प्रत्येक आमदार हा तयारी करून येतो दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव हा पूर्ण महाराष्ट्रातून आलेला असतो आठवड्याला एक प्रस्ताव येतो या प्रश्नांची उत्तरं अनेक मंत्र्यांनी द्यायची असतात एका मंत्र्यांनी द्यायची नसतात कारण इंडस्ट्रीजचा प्रश्न असतो रेव्हेन्यूचा प्रश्न असतो शेतीचा प्रश्न असतो इरिगेशनचा प्रश्न असतो लँड अॅक्विशनचा प्रश्न असतो इरिगेशनच्या लँडचा प्रश्न असतो मला आठवतं जयंत पाटलांनी इरिगेशनच्या लँडच्या स्कॅमचा प्रश्न काढला होता अलॉटमेंट ऑफ लँड मी येऊरच्या आदिवासी घोटाळ्याचा प्लॅन म्हणजे आदिवासी जमिनी हस्तेगत केलाय त्याचा प्रश्न काढला वनजमिनी कशा ताब्यात घेतला ते प्रश्न आमचे प्रश्नच अनुत्तरित प्रश्नाला उत्तरच नाही आम्ही दिवस दिवस अभ्यास करतो आम्ही प्रश्न तयार करतो अर्धा अर्धा तास चाळीस चाळीस मिनटं भाषण करतो अपेक्षा काय असते तर सर्वसामान्यांची प्रश्न जी आम्हाला मांडण्याची संधी या लोकशाहीच्या मंदिरात मिळते त्याला उत्तर येतील हे सगळं अनुत्तरित राहायचं तर विधानसभेची सॅन्टिटीच खतम होईल या मंदिराचं महत्व खतम करण्याचं काम सुरू झालंय हे आम्ही अध्यक्षांच्या निदर्शनास आणू इच्छितोय तेच करतायत उत्तर एका विषयाचं उत्तर बाकीच्या विषयांचं काय दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव हा पूर्ण महाराष्ट्राचा असतो तो एका प्रश्नावर नसतो एका मंत्र्याचा नसतो आता हे पण बोलायचं नाही मग बोलायचं काय आणि आम्हाला अध्यक्ष नियम सांगतात नियमामध्ये एका दिवशी तीनच्या वर लक्षवेधी घेता येत है नाहीत गेले चार दिवस वीस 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 लक्षवेधी लक्षवेधीमध्ये अध्यक्षांचा जीव का गुंतलाय हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे काय करायचं तर तुम्हाला करा मी आता सांगितलं सभागृहामध्ये मला सस्पेंड करणार ना करा सस्पेंड का अध्यक्षांचा जीव का गुंत लक्षवेधीमध्ये का विधेयकावर त्या ठिकाणी चर्चा का होऊ शकत नाही हे कायदे मंडळ आहे कायद्यावर चर्चा नाही का परवांच्या दिवशी जनसुरक्षा विधेयक ज्याला आता डाव कडवं काय म्हटलं का चर्चा का नाही घडवून दिली का घडवून दिली नाही चर्चा या ठिकाणी हे पाप आहे आणि म्हणून त्या पापामध्ये अध्यक्षांनी सामील होता कामा नये हा माझा आक्षेप आहे सरकार विरुद्ध आम्ही लढू आम्ही संतेनं कमी असलो तरी त्याची पर्वा आम्हाला नाही पण हे अध्यक्षांचं वागणं हे महाराष्ट्राच्या परंपरेला या ठिकाणी लाज आणणार आहे शोभाना देणार आहे आणि महाराष्ट्राची उज्ज्वल परंपरा मातीत घालणार आहे हे माझं म्हणणं आहे